नमस्कार, जय श्रीराम. हळदीची मी ही अशी राजस्थानी हेल्दी भाजी करणार आहे. त्यासाठी मी टॅमॅटो घेतले, लसूण घेतला, कांदे घेतले आणि फ्लावर आणि वटाणे आणि त्यासाठी दही पण पाहिजे, तर दही पण घेतलं आहे. तर मी एक मोठा पॅन गॅसवर ठेवला आहे आणि सर्वात पहिल्यांदा मी पॅनमध्ये भरपूर सारं साजूक तूप टाकणार आहे. साजूक तुपात ही भाजी बनवतात आणि ही थंडीतच बनवली जाते आणि खूप हेल्दी, म्हणजे वर्षातून ही दोनदा दोन दोन ते तीन वेळेस आपण खाल्ली तरी खूप आपल्या शरीराला पौष्टिक असते आणि आपण ही थंडीतच बनवतो ही भाजी. तर हळद मी छान स्वच्छ धुवून त्याच्यावरची साल काढून ती किसून घेतली आणि हे साजूक तुपामध्ये मी छान फ्राय करून घेणार, म्हणजे तेल सुटेपर्यंत ही परतून घेणार आहे. अशी छान परतून घ्यायची. ही स्पेशल राजस्थानी भाजी आहे. तर मी गॅसवर दुसराही पॅन ठेवला, त्यामध्ये पण साजूक तूप टाकलं. यात पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाही, साजूक तुपातच ही भाजी केली जाते आणि हिला जरा जास्त साजूक तूप वापरलं जातं, नाहीतर कोणी म्हणेल इतकं तूप. पण ही भाजी आपण फक्त वर्षातून 2 ते 3 वेळेस करतो, हिच्यात भरपूर सारं तूप टाकूनच ही भाजी केली जाते. तर पॅनमध्ये मी जिरं, मोहरी आणि लसूण टाकून घेतला आहे आणि हे बारीक उभे कापलेले कांदे, 5 ते 6 कांदे हे छोटे छोटे, आणि हे छान फ्राय करून घ्यायचं. आता त्यामध्ये मी लाल तिखट पावडर टाकली, हळद पावडर टाकायची गरज नाही, कारण की ही हळदीचीच भाजी असल्यामुळे यात हळद पावडर टाकायची नाही. आता हे टॅमॅटो, फ्लावर आणि वाटाणे स्वच्छ धुवून ते पण मिक्स करून आता हे परत तेल सुटले, तूप सुटलेलं ह्या हळदीमध्ये टाकून घ्यायचं आणि छान फ्राय करून घ्यायचं. तेल सुटेपर्यंत, तूप सुटेपर्यंत हे फ्राय करत राहायचं आणि फ्राय झाल्यानंतर लास्टला दही टाकायचं, मीठ पण टाकून घ्यायचं चवीनुसार. आणि भाजी जेव्हा तूप सुटतं त्यावेळेस दही टाकायचं. जर तुम्ही लवकर दही टाकलं तर दही पाणी सोडतं आणि भाजीला म्हणावं अशी टेस्ट येत नाही. तर भाजी पूर्ण शिजल्यानंतर दही टाकायचं. आता ही भाजी तयार झाली आहे. ही आपण भाकरीसोबत खातो, पण मी आता चपाती घेतली आहे आणि खूप अशी हेल्दी टेस्टी भाजी झाली तयार. आता ही भाजी मी माझ्या मिस्टरांना खायला देणार.
टेस्ट करून सांगा कशी झाली. साजूक तुपातली.
वाव, छान. हे राजस्थानी भाजी म्हणायचं. त्याची याच्यावर.
अशी खातात, अशी खातात का?